कुची येथे 21 मे ते 24 मे अखेर संयुक्त जयंती महोत्सव सोहळा. प्रज्ञाबौद्ध विकास मंडळ कुचीचे आयोजन, विविध कार्यक्रम. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे मंगळवार दिनांक 21 मे ते गुरुवार दिनांक 24 मे अखेर महाकारुणिक गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त जयंती सोहळा पार पडणार आहे. प्रज्ञाबौद्ध विकास मंडळ कुची आणि संयुक्त जयंती उत्सव कमिटी कुची यांच्या वतीने हा संयुक्त जयंती सोहळा पार पडणार आहे. या संयुक्त जयंती सोहळ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 21 मे रोजी सकाळी 9 वाजता ध्वजारोहण व बुद्धवंदना होणार आहे. तसेच सकाळी 10 वाजता भव्य सायकल स्पर्धा होणार आहेत व सायंकाळी 7 वाजता कोल्हापूर येथील तुफान ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. बुधवार दिनांक 22 रोजी सकाळी 9 वाजता महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन तर 12 वाजता भोजनदान होणार आहे. तसेच सायंकाळी 6 वाजता लहान गट व मोठ्या गटात भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा पार पडणार आहेत. गुरुवार दिनांक 23 रोजी सकाळी 9 वाजता बुद्धवंदना होणार आहे, तर सायंकाळी 5 वाजता महापुरुषांच्या प्रतिमांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 6 वाजता भीमबुद्ध गीतांचा महाजलसा तुफानातले दिवे हा कार्यक्रम होणार आहे. हा संयुक्त जयंती सोहळा 4 दिवस चालणार आहे. प्रज्ञाबौद्ध विकास मंडळ संयुक्त जयंती उत्सव कमिटी कुची, सर्व समाज बांधव, ग्रामस्थ कुची यासाठी परिश्रम घेत आहेत, नियोजन आणि आयोजन करीत आहेत.